नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, चित्रपट अभिनेता Saif Ali Khan याच्यावर झालेला हल्ला आणि त्यानंतर जे काही गेले दोन दिवस आपण घडताना पाहतोय महाराष्ट्रामध्ये, एकूणच चर्चा जी आहे ती सगळी Saif Ali Khan याच्याभोवतीच केंद्रित झालेली आहे. म्हणजे वेबसाईट ज्या आहेत न्यूजच्या, त्याच्यामध्ये सैफ अली खानच्या संदर्भातले वेगवेगळे सगळे पैलू जे आहेत ते मांडण्यात येत आहेत. सगळी चर्चा जी ती त्याभोवतीच कुठेतरी घोटाळताना आपल्याला दिसून येते. आणि त्याच्यात मग आरोप केले जात आहेत की गृहमंत्रालय जे आहे ते अपयशी ठरलेलं आहे, कायदा आणि सुव्यवस्थेची पूर्णपणे वासलात लागलेली आहे. का तर सैफ अली खानच्या घरामध्ये कोणीतरी घुसला अज्ञात इसम आणि त्याने हल्ला केला, त्यामुळे एकूणच कायदा आणि सुव्यवस्थेचा बोजवारा उडालेला आहे. आता राजकीय आरोप करणारे जे आहेत ते गेल्या अनेक दिवसांपासून हे आरोप करतायत, अनेक वर्षांपासून म्हणता येईल. कारण याआधी जेव्हा Eknath Shinde मुख्यमंत्री होते तेव्हा Devendra Fadnavis हे गृहमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते. आता ते मुख्यमंत्री झालेत आणि पुन्हा गृहमंत्री आहेतच. आणि त्यामुळे गृहमंत्री जे आहेत ते स सातत्याने कसे अपयशी ठरतायत हे सांगण्यासाठी कोणतीही घटना जी आहे ती त्या ठिकाणी पुरेशी असते. काही महाराष्ट्रात घडलं की त्यामुळे गृहमंत्रालय अपयशी आहे असं म्हणायचं. आता हे जेव्हा राजकीय आरोप होतात ते केले जातात, त्याच्यात काहीच हरकत नसते की कायदा आणि सुव्यवस्था नाही आहे. पण हे आरोप कोणी करायचे? ज्यांनी आरोप करायचे त्यांनी त्यांच्या सत्ता काळामध्ये किंवा ते सरकारमध्ये असताना कोणत्या प्रकारची कायदा आणि सुव्यवस्था ठेवली होती किंवा त्या बाबतीत ते किती सजग होते, काहीतरी तुलना केली पाहिजे की बाबा आमच्या काळामध्ये आम्ही शंभर गुन्हे जे आहेत ते त्याचा पूर्णपणे निष्कर्ष काढला, गुन्हेगार पकडले आणि अगदी शेवटापर्यंत ते गुन्हे जे आहेत त्याचा तपास नेला. पण या सरकारने मात्र पन्नासच गुन्हे जे आहेत त्याचा शोध लावला, त्यातल्या गुन्हेगारांचा शोध लावला. असं काहीतरी तुलना केली तर आपल्याला ते पटू शकतं की बाबा आम्ही केलं होतं पण तुम्हाला जमत नाहीये, म्हणजे तुमच्या काळामध्ये कायदा आणि सुव्यवस्था जी आहे त्याचा बोजवारा उडालेला आहे. पण महाविकास आघाडीचे नेते जेव्हाही अशा पद्धतीने आरोप करतात तेव्हा त्यांच्या काळात त्यांनी काय केलं हा प्रश्न मनात येतोच. आणि आता सैफ अली खानचा मुद्दा आल्यानंतर स्वाभाविकच सगळ्यांच्या डोळ्यासमोर Sushant Singh rajput चा मुद्दा येतोय. तेव्हा करोनाचा काळ होता दोन हजार वीसमध्ये, तेव्हाच Sushant Singh rajput अचानक मृत्युमुखी पडल्याची घटना आली, म्हणजे त्याची बातमी जी आहे ती प्रसिद्ध झाली. कोणी म्हणत होतं आत्महत्या केली, कोणी म्हणत होतं त्याची हत्या झालेली आहे, अनेक गोष्टी चर्चा सुरू झाली. पण शेवटी काय झालं, त्याचा कोणताही तपास जो आहे तो शेवटापर्यंत गेला नाही.
नेमकी आत्महत्याच झाली होती की हत्या झाली होती का काहीच त्याच्यात समजू शकलं नाही. आणि तेव्हा आपण पाहिलं की एक प्रकारे हा गुन्हा जो आहे त्या संदर्भात काही तपास होतोय या याची माहिती जी आहे ती लोकांपर्यंत नीट पोचत नव्हती. किंबहुना हा सगळा गुन्हा जो होता घडलेला, जी काय घटना घडलेली आहे सुशांत सिंह राजपूतची, ती दडपण्याचा प्रयत्न होतोय की काय अशा पद्धतीची शंका येत होती. मग सीबीआयच्या मार्फत तपास घ्यायचा तर सीबीआयच्या मार्फत तपास घ्यायचा तर त्यावेळेला सुद्धा सीबीआयला बंदी घालण्यात आली. बिहारचे पोलीस जे आहेत ते इथे येऊन तपास करणार होते, त्यांना क्वारंटाईन करण्यात आलं. आणि त्यातून मग शंका येत राहिली की ही घटना जी आहे सुशांत सिंह राजपूतची ती घडल्यानंतर कोणत्याही प्रकारचा तपास आपण करतोय खऱ्या अर्थाने आणि त्याला कुठेतरी तडीस न्यायचे, गुन्हेगाराला पकडायचे, शासन करायचे असे प्रयत्न होताना दिसले नाहीत आणि असे आरोप होत राहिले. त्यातून मग अगदी मीडियामध्ये सुद्धा विभागणी झालेली आपण पाहिली. कुठेतरी अर्णब गोस्वामीने सातत्याने हा विषय लावून धरला तर त्याला विरोध करणाऱ्या मीडियाचाच एक वर्ग होता, त्यांच्यातच वाद निर्माण झालेली आपण पाहिली. खडाजंगी होताना पाहिली, पत्रकार अर्णब गोस्वामीवर टीका करताना पाहिले, का तसं सरकारविरुद्ध तो बोलतोय हे आपण पाहिलेलं आहे. अनेक लोकांवर ज्यांनी वेगवेगळ्या पोस्ट केल्या, कोणी काय ट्विट केलं आणि ते कुठेतरी आक्षेपार्ह आहे असा आरोप करून त्यांना अनेक दिवस तुरुंगात ठेवण्यात आलं, त्यांच्याविरुद्ध वेगवेगळ्या ठिकाणी शंभर एक ठिकाणी एफ आय आर दाखल करण्यात आली. हे झालं होतं ना तेव्हा, हे सगळ्यांना माहिती आहे. साधूंचं हत्याकांड झालं त्यावेळेला पोलिसांनीच साधूंना त्या जमावाच्या हाती सोपवलं होतं आणि त्यांची हत्या झाली. हे सगळ्यांनी ला लाईव्ह तिथे बघायला मिळालं, त्याचे व्हिडिओ बघायला मिळाले. काय झालं त्याच्यातून पुढे काही निष्पन्न त्याच्यातून निघालं नाही. म्हणजे हे सगळं जे घडलं त्यावेळेला आपण कायदा आणि सुव्यवस्था कशी राबवली, काय नेमकं केलं त्यावेळेला कायदा सुव्यवस्थेचं. एस टी कर्मचाऱ्यांचा संप होता, कुठेतरी शरद पवारांच्या घरावर आक्रमण करतायत म्हणून त्या सगळ्या एस टी कर्मचाऱ्यांना तुरुंगात डांबण्यात आलं, ते हल त्यांनी हल्ला केला म्हणून. मग हा प्रश्न कायदा आणि सुव्यवस्थेचा किंवा गृहमंत्री पदाचा हा महाविकास आघाडीच्या काळामध्ये किती गंभीर बनला होता. गृहमंत्र्यांनाच राजीनामा द्यावा लागला अनिल देशमुखांना, ते तुरुंगात सुद्धा गेले. म्हणजे ही परिस्थिती होती तेव्हाची. अंबानींसारख्या एका मोठ्या उद्योगपतीच्या घराखाली स्फोटकं ठेवण्याचा प्रकार घडला आणि तो सुद्धा याच गृहमंत्र्यांच्या हाताखाली असलेलं जे पोलीस दल आहे, त्यांच्या देखरेखीखाली असलेलं पोलीस दल, त्यातलीच व्यक्ती सचिन वाझे ही त्याच्यामध्ये अडकली. ज्या गाडीमध्ये स्फोटकं ठेवली त्याच्यात त्या मालकाचा जो आहे तो खून झालेला आपण पाहिला. हे सगळं किती गंभीर होतं त्यावेळेला.
मग काय नेमकं गृहमंत्रालय करत होतं हा प्रश्न त्यावेळेला उपस्थित होत होता आणि तो योग्य होता. आणि एक पोलीस अधिकारीच अशा प्रकरणा प्रकरणामध्ये अडकलेला आहे. सरकारच कुठेतरी देवेंद्र फडणवीसांना अडकवण्याचा किंवा त्यांच्या सोबत असेल लोकांना अडकवण्याचा प्रयत्न करते असे आरोप होत होते. मग असे आरोप ज्यांच्यावर झालेले आहेत, गृहमंत्रालयावरही सातत्याने प्रश्न उपस्थित केले गेलेले आहेत आणि हे घडलेलं आहे सगळं. हे काय घडलं नाहीये किंवा केवळ आरोप आहे तशातला भाग नाही. मग त्यावेळेला तुमच्या काळामध्ये गृहमंत्रालयाची काय अवस्था होती, त्यांनी आज या गृहमंत्रालयावर प्रश्न उपस्थित करणं किती हास्यास्पद ठरतं. त्यातून तुम्ही फडणवीसांवर आरोप आरोप करू शकता, सरकारवर करू शकता, पण आपला चेहरा पण आरशात पाहावा लागेल की आपण काय केलं होतं नेमकं. आपण खरोखरच गृहमंत्रालय अत्यंत उच्च पातळीवर नेऊन ठेवलं होतं का? किंवा सर्वोत्तम कारभार गृहमंत्रालयाचा देशामध्ये फक्त महाराष्ट्रात होता असं काय होती का स्थिती त्यावेळेला? तर अजिबात नव्हती. आत्ता निदान आपण पाहतोय की गुन्हे घडले की त्या ठिकाणी आरोपी पकडले जात आहेत, तपास होताना दिसून येतोय, त्याला विलंबही होत असेल, थोडाफार पुढे मागे होत असतं ते, पण त्या ठिकाणी आरोपी तर पकडले जात आहेत. संतोष देशमुख प्रकरणामध्ये जे आहेत आरोपी पकडले गेलेले आहेत. Saif Ali Khan प्रकरणामध्ये सुद्धा जो कोणी संशयित आहे तो पकडला गेलेला आहे, त्याचा तपास सुरू आहे. वेगवेगळी पथकं तयार केलेली आहेत जी सगळी या संदर्भामध्ये तपास करतायत. अनेक घटना घडलेल्या आहेत, त्या सगळ्याचा तपास झालाय. मा पुण्यामध्ये काही अपघात झाले, त्याच्यामधले गुन्हेगार जे त्या त्यांना पकडण्यात आलं, त्या ठिकाणी त्याची कारवाई सुरू झाली. म्हणजे गुन्हे होणं हे जे आहे ते मोठ्या संख्येने गुन्हे जे आहेत ते होत असतात. हे कधी दिसतं तर जेव्हा ते नोंदवले जातात, त्यांची कुठेतरी एफ आय आर दाखल केले जातात, तक्रारी नोंदवल्या जातात. याचा अर्थ पोलीस दल काम करते आणि त्यांना कुठेतरी तक्रारी नोंदवल्या जात आहेत त्या, आणि दखल घेऊन योग्य आरोपी जो आहे त्यातला संशयित जो आहे, नेमकं काय घडलेलं आहे, तपास जो आहे तो सगळा व्यवस्थित जेव्हा केला जातो तेव्हा त्या अर्थाने गृहमंत्रालयाचं यश असतं. ते गुन्हे घडतायत आणि गुन्हेगार पकडलेच जात नाहीत वर्ष, अनेक दिवस, अनेक महिने, तर ते गृहमंत्रालयाचं अपयश आहे निश्चितपणे. ज्यावेळेला दोन हजार आठमध्ये काही अतिरेकी पाकिस्तानातून इथे आले, महाराष्ट्रावर नव्हेच तर देशावरचा हल्ला होता दहशतवादी, आणि शेकडो लोकांना मुंबईत मारलं गेलं, ती असते गृहमंत्रालयाची चूक की ज्याच्यामुळे तुमचं इंटेलिजन्स, तुमची गुप्तचर यंत्रणा ही निष्क्रिय बनलेली आहे. तुम्हाला माहिती नाही परदेशातून कोण आपल्या देशात येत आहेत, लोकांवर हल्ले करतायत, त्यांच्या काय कारवाई सुरू आहेत.
आज जेव्हा देवेंद्र फडणवीसांचं अभिनंदन कोण हेच सगळे विरोधक करत होते, कशासाठी? तर नक्षलवादाला चिरडल्याबद्दल, नक्षलवादी भागामध्ये बस सुरू केली, नक्षलवादी भागामध्ये काही उद्योग येणार आहेत, विकास होणार आहे, हे काम फडणवीसांच्या काळात झालं म्हणून देवाभाऊ अभिनंदन असा अग्रलेख लिहिला ना. सुप्रिया सुळेंनी अभिनंदन केलं, उद्धव ठाकरेंनी केलं एक प्रकारे. म्हणजे याचा अर्थ गृहमंत्री चांगलं काम करतायत म्हणूनच त्यांचं कौतुक झालं. मग असं काम कुठलंही तुमच्या सत्ता काळामध्ये तुमच्या सरकारमध्ये झालं होतं का? तर ते होऊ शकलं नाही. गृहमंत्र्यांनाच राजीनामा द्यावा लागतो, गृहमंत्री तुरुंगात जातात, त्यांच्यावरच पोलीस आयुक्त आरोप करतात. हे गृहमंत्रालयाचं अपयश असतं. आणि तुम्ही आत्ता जे अभिनंदन करता देवाभाऊंचं, देवाभाऊ अभिनंदन म्हणून, तर त्यावेळेला ते यश आहे गृहमंत्रालयाचं. म्हणजे हा फरक इथे आपल्याला दिसून येतो. या दोन्ही कलाकारांच्या निमित्ताने सैफ अली खानवर हल्ला झालाय आणि त्या ठिकाणी ज्या पद्धतीने तपास सुरू झाला भराभर तेव्हा आपण पाहतोय. आणि त्याच वेळेला सुशांत सिंह राजपूतची तुलना केली तर त्यावेळेला नेमकं काय वातावरण होतं हे आपल्या डोळ्यासमोर येतं. आज मीडिया प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीसाठी मुलाखती घेते. कुठे रिक्षा रिक्षावाला आहे ज्याने सैफ अलीला तिकडे हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला त्याची मुलाखत सुरू आहे, डॉक्टरांची मुलाखत सुरू आहे, प्रत्येक गोष्टीची चर्चा केली जाते, बारीक सारीक गोष्टी ज्या त्याची त्याचा विचार केला जातोय, सहानुभूती दाखवली जाते. Supriua Sule अगदी आवर्जून फोन करून सगळ्या या सैफ अली खानच्या कुटुंबियांना, त्यांच्याशी असलेले इतर नातेवाईक आहेत त्यांच्याबद्दल काळजी वाहत आहेत. पण तेच आपल्याला दोन हजार वीस किंवा दोन हजार एकोणीसचे जो काय अडीच वर्षांचा काळ झाला त्याच्यात आपल्याला पाहायला मिळालं का ही सहानुभूती, ही आपुलकी? उलट सरकारला कसं वाचवता येईल, सरकारविरोधात बोलणारा कसा चुकीचा आहे यासाठी त्या ठिकाणी जोरदार प्रयत्न सुरू होते. त्यामुळे गृहमंत्रालयाचं अपयश हे असं राजकीय आरोप करून होणार नाही. आपण काय केलं होतं याची तुलना जेव्हा केली जाईल फडणवीसांच्या गृहमंत्रीपदाच्या कार्य कार्याशी तेव्हा ती तुलना होऊ शकेल की आम्ही अमुक केलं, आम्ही एवढ्या पद्धतीचे गुन्हे जे आहेत ते तडीस नेले, त्याचे शोध लावला, तपास केला अत्यंत व्यवस्थितपणे आणि गुन्हेगारांना शासन करून दाखवलं, आणि तुम्ही बघा हे करू शकला नाहीत, एवढे एवढे गुन्हे झाले पण तुम्ही त्या ठिकाणी कोणत्याही गुन्हेगारांना पकडू शकला नाही, तर ती तुलना जी आहे ती योग्य मानता येईल. अन्यथा केवळ राजकीय आरोप करून काही होणार नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.